सातारा कास पठारला सहलीला जाणाऱ्या कारचा अपघात होऊन पाच जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आणखी एक अपघात नाशिक जवळ घडलाय नाशिक येथून मनुदेवीच्या दर्शनासाठी चाललेल्या चार चाकी वाहनाचा आणि शिवशाही बसचा अपघात झालाय मंगळवारी सकाळी चोपडा तालुक्यातील मजरे ओढ फाट्याच्या पुढे चोपड्याहून नाशिककडे जाणाऱ्या शिवशाही बस आणि चार चाकी वाहनाची धडक झाली या अपघातात चार जणांचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झाला हे भाविक नाशिक येथून मनुदेवी येथे जात असताना त्यांच्या गाडीचा टायर फुटल्याने हा अपघात झाल्याचे सांगितले जात

टोपड्याकडे एक येणारी मारुती रीट या गाडीचा अपघात झालेला आहे मारुती रिट्स गाडीमध्ये एकूण चार लोक प्रवास करत होते ड्रायवर आणि इतर तीन तर या अपघातामध्ये मारुती गाडीतील तीन ती ती लोक मयत झालेले आहेत आणि त्या गाडीचा जो ड्रायव्हर आहे तो जखमी आहे गंभीर जखमी आहे तो सध्या उपचार घेत आहे अजून तो अनकॉन्शियस आहे दोन्ही वाहनाचं नुकसान झालेलं आहे मारुती जी गाडी आहे रिट्स गाडी ती तर जवळपास सगळी अशी चकाचूर झालेली आहे बसचे अपघात अम्ग, अपघातात नुकसान झालेलं आहे मैताचे जे नातेवाईक आहेत चेतन वाणी त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे त्यांच्या तक्रारीवरून बस चालक किशोर मोरे याच्यावर प्राथमिक आम्ही एफ आय आर दाखल केलेला आहे त्याचा तपास चालू आहे त्याच्यामध्ये नक्की काय झालं चूक कोणाची होती काय याच्याबद्दल आम्ही तपासाअी योग्य तो त्याच्यामध्ये कारवाई होईल सध्या हे जे मयत आहेत त्यांचं पोस्टमॉर्टम चोपडा रुग्णालयात सुरू आहे आणि जो जखमी आहे त्याच्यावर पण उपचार इथं स्थानिक हॉस्पिटलमध्ये सुरू आहे